LOKNAYAK NEWS मध्ये आपले सहर्ष स्वागत. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीत आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 9 चे युवा युद्ध उद्योजक, शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार श्रीयुत बापूसाहेब तुकाराम मुसमाडे यांच्याशी चर्चा करण्यासाठी. तर नमस्कार
नमस्कार.
बापूसाहेब, मला तुम्हाला असं विचारायचं होतं की आता आपल्या प्रचाराची सुरुवात ही चालू झालेली आहे. आपण लोकांपर्यंत पोहोचत असताना साधारण लोकांचा प्रतिसाद आपल्याला कसा आहे?
प्रतिसाद चांगल्या प्रकारचा आहे. लोकांना बी एक विशिष्ट नेतृत्वाची गरज होती आणि लोकांचं म्हणणं असं बी आहे की मागील 4 वर्षापासून नगरपालिकेमध्ये प्रशासक असल्यामुळे आमच्याकडे दुर्लक्ष झालेले आहे. सांडपाण्याची व्यवस्था म्हणा किंवा स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाल्यामुळे कॉलनीमध्ये ठिकठिकाणी कचरा वगैरे, अंबिकानगरमध्ये बी स्वच्छतेकडे दुर्लक्ष असल्यामुळे लोकांना भरपूर अडचणीला सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे की थोडं आमच्याकडे लक्ष देणारं नेतृत्व पाहिजे, जेणेकरून आमचा चांगल्या पद्धतीने विकास झाला पाहिजे. कॉलनीमध्ये अंधार पसरलेला आहे, कॉलनीमध्ये लाईटाचा अभाव आहे, त्याच्यानंतर पाणी येत नाही वेळेवर, सांडपाण्याची व्यवस्था प्रॉपर नाही आहे, झाडे, काटेरी झाडे वगैरे पसरलेले आहे, त्यामुळे लोकांना भरपूर त्रास सामोरे
अस्वच्छतेबद्दल लोकांना बऱ्याचशा प्रमाणात त्रास आहे बुवा, असं लोकांचं म्हणणं आहे तुमच्याकडे.
अस्वच्छतेबद्दल भरपूर लोकांना त्रास आहे.
त्याचबरोबर मला असं विचारायचं होतं की आपल्या प्रभागातील प्रमुख अडचणी तुम्हाला काय वाटतात बुवा?
तरुणांना रोजगाराची गरज आहे, त्याच्यानंतर रस्त्याची भरपूर अडचण आलेली आहे, काही ठिकाणी रस्ताही राहिलेला नाही वापरायसाठी, त्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
धन्यवाद. तर तुम्ही आत्ताच बोलताना कारखाना परिसराचा जो उल्लेख केला, तर येत्या काळात आपण कारखाना परिसरातील ज्या अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी कसा ठोस प्रयत्न करणार आहात?
कारखाना परिसरातील अंबिकानगर, वैष्णवी चौक परिसरातील लोकवस्ती दाट असल्यामुळे तेथील लोकांना सुविधा कमी प्रमाणात भेटतात, त्या सुविधाकडे लक्ष दिले जाईल. अंबिकानगर परिसरात बी लोकवस्ती जास्त असल्यामुळे सुविधाचा अभाव आहे, त्या सुविधाकडे लक्ष दिले जाईल आणि तरुणांना रोजगार निर्मितीसाठी काहीतरी साधन उपलब्ध करायचा प्रयत्न करू. आणि शिवसेना पॅनलचा शिंदे साहेबांचं नेतृत्व आणि प्रेरित झाल्यामुळे आम्ही ही उमेदवारी करीत आहे. इथले प्रशांत भाऊ मुसमाडे यांच्या नेतृत्वाखाली येथे पॅनल तयार झालेला आहे.
मला असं विचारायचं होतं भाऊ तुम्हाला की तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे तुम्ही एक शेतकरी कुटुंबातून इथपर्यंत आलेला आहात, तर मग राजकीय याच्यात येण्यासाठीची जी प्रेरणा आहे तुम्हाला ती कोणाकडून मिळाली?
शेतकरी कुटुंबात जन्माला असलो तरी आम्ही दुधाचा टँकरचा व्यवसाय करतो. शिंदे साहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही ह्या क्षेत्रात उतरण्याचा निर्णय घेतला व त्याच्यानंतर आम्हाला प्रशांत भाऊ मुसमाडे यांची बी साथ भेटली व आम्हाला योग्य मार्ग वेळोवेळी योग्य मार्गदर्शन भेटल्यामुळं आम्ही हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
धन्यवाद भाऊ. तुम्ही विजयी झाल्यानंतर ज्यावेळेस आपण निवडून याल त्यावेळेस कोणत्या कामाला तुमचं प्रथम प्राधान्य असेल की बा ह्या प्रभागात मला हे काम पहिलं करायचं आहे, याबद्दलचं आपलं व्हिजन काय आहे हे जाणून घ्यायला आवडेल सर.
मी अंबिकानगर परिसरात, कॉलनी परिसरात प्रथम तर स्वच्छतेवर जास्त भर देईन. त्याच्यानंतर कॉलनी झालं, अंबिकानगर झालं, प्रकाशमय करण्याचा हेतू राहील आणि रस्ते.
हे तुमचं प्राधान्य असणार आहे कामासाठीच. धन्यवाद भाऊ. त्याचबरोबर मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही स्वतः युवक आहात, तर तरुणांच्या रोजगारासाठी किंवा त्यांच्यासाठी अशी कुठली कामे करायला तुम्हाला तुमच्या प्रभागात आवडतील? कारण तुमच्या प्रभागामध्ये जर बघायला गेलं तर तुम्ही तीनही उमेदवार तरुण आहात आणि तरुणांची संख्या बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्या प्रभागामध्ये आहे. कारण अंबिकानगर मित्रमंडळ म्हणाल, वैष्णवी चौक मित्रमंडळ म्हणाल किंवा कारखाना वसाहतीतही तरुणांचं प्रमाण हे बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्या प्रभागामध्ये आहे, तर त्यांच्यासाठी काय काम करायला तुम्हाला आवडेल?
युवकांना एकत्र करून रोजगार निर्मिती करायचा विचार किंवा युवक लोक उद्योजक कसे होतील याच्याकडे लक्ष दिलं जाईल.
धन्यवाद भाऊ. आपण जे मुलाखत दिलीत आमच्या चॅनलला त्याच्याबद्दल आपले आभार. आपल्या पुढील वाटचालीस लोकनायक कडून हार्दिक शुभेच्छा. आज आपण बोलत असताना बापूसाहेब यांनी आपल्या विश्वासाची ग्वाही देत असताना अनेक मुद्द्यांवर आपल्याबरोबर चर्चा केली, त्याबद्दल बापूसाहेब मुसमाडे यांचे आभार.
धन्यवाद.
त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. लोकनायक न्यूजसाठी मी सागर पाळंदेसह पत्रकार आशिष संसारे. धन्यवाद.
तसेच मी मतदारांना एक आवाहन करू इच्छितो की शिवसेना या पक्षाचे 3 उमेदवार या प्रभाग क्रमांक 9 साठी दिलेले आहे. नगराध्यक्ष पदासाठी बाबासाहेब भाऊसाहेब मुसमाडे व अ गटातून वैशाली किशोर कोबरणे व मी बापूसाहेब तुकाराम मुसमाडे धनुष्यबाण चिन्हावर आम्ही 3 उमेदवार लढत असून आम्हाला मतदारांनी प्रचंड बहुमताने विजय करावा असा मतदारांकडून मी अपेक्षा करतो.